जान्हवी गेल्या 6 महिन्यापासून माहेरी गेलेली नव्हती. आईच्या दागिन्यावरून जरा खटकलं होतं वहिनीसोबत तिचं. आई देवाघरी गेलेली, मग रोज असा फोनही नसायचा. मनातल्या मनात काहीशी चुकलेली असायची. कधी ती स्वतःला बरोबर समजत होती तर कधी वहिनीला. वहिनीने आईचे दागिने मोडून तिच्या आवडीचे केलेले होते, जे तिला पटलं नव्हतंच. मग काही न बोलताच तिने वहिनीशी बोलणं बंदच केलं. रक्षाबंधन जवळ येत होतं आणि जान्हवीची ओढ वाढत होती. भावाकडे जावं आणि राहावं 2 दिवस असा विचार मनात सारखा येत होता. सकाळी नुसता नवऱ्याने चहा मागितला आणि जान्हवी भडकली. घे ना, समोर तर ठेवला आहे, हातातच द्यायचा का? अमित जरा दचकलाच. हिला अजून PMS सुरू तर नाही झालं ना, म्हणून कॅलेंडर बघायला लागला. पण महिन्याची तारीख तर खूप दूर होती. जरा गप्प होऊन गुमान चहा पिऊ लागला आणि हळूच म्हणाला, आता कधीही वनवास सुरू होतो माझा. बहीण नाही ना मला, माहीरपणाला. आता जान्हवी गतकन हसली आणि अमितच्या जवळ येऊन बसली. अमितने लागलीच तिच्या हातात ट्रेनची तिकीटं दिली आणि म्हणाला, तुझा सूर 2 दिवसापासून मी ओळखला होता. कालच बुक केलीत. जाऊन ये भावाकडे. सोडतो तुला उद्या स्टेशनवर मी. जान्हवी एका पायाची बोटं दुसऱ्या पायाने चेंघळत म्हणाली, तसं नाही, पण वहिनी. जाऊ दे, कधी तिलाही फील कर की सासर, आईनंतरचं. आणि दोघेही हसले. सकाळी जान्हवीने तयारी केली आणि मुलाला घेऊन माहेरी पोहोचली. घरच्या काळूने तिला खूप दुरूनच ओळखलं आणि त्याच्या घरात फेऱ्या सुरू झाल्या. वहिनीला क्षणभर कळलंच नाही की काळू एवढा भुंकून आतल्या बाहेर करत काय सांगतोय म्हणून. शेवटी त्याने वहिनीला घरातून पदर खेचून बाहेर आणलं आणि जान्हवी दारात होती. नणंदेला एवढ्या दिवसांनी बघून वहिनीलाही आनंद झाला. तिच्यासाठी सासरची जवळची एकमात्र तीच होती. तोंड भरून स्वागत करत भाच्याला पटकन कळेवर उचलून घरात घेतलं तिने. जान्हवी सहज वहिनीच्या खोलीत शिरली तर तिला तिची पेंटिंग आजही भिंतीवर दिसली. वहिनीने तिला परत नवीन फ्रेम केलेली होती. तिची खोली आज वहिनीची होती. मनभर पेंटिंग निहाळत होती तर वहिनीच्या कानातल्या कुड्यावर लक्ष गेलं. वहिनी, ह्या आईच्या ना? ह्याला नाही मोडल्या तू? आईला खूप आवडायच्या ह्या. माझ्या पहिल्या पगारात मी आईसाठी नवीन फॅशनच्या केलेल्या, माझ्या पसंतीने ड्रेसवर मॅच म्हणून. आईने जाताना माझ्या हातात दिल्या होत्या आणि नेहमी घालून राहा असं सांगून गेलेल्या. त्यांचा आशीर्वाद आहे ह्यात. पण तू तिचे दागिने मोडून नवीन केलेस ना? हो, ह्या मी नवीन घेतल्या होत्या तेव्हाच त्या मला म्हणाल्या होत्या की त्यांचे सर्व दागिने नवीन बनव म्हणून, पण त्याआधीच. मग मी त्यांची इच्छा म्हणून सर्व मोडले आणि नवीन केलेत. अगदी तुला देण्यासाठी ठेवलेले सुद्धा.
तुला नक्की आवडतील. तेवढ्यात राजन आला आणि जान्हवीला घरी बघून आनंदाने ओरडायला लागला. चला, माझं माहेरपण आलं. ये बायको, चहा कर ग, जरा माहेरपण जगू दे आता. सारखी कटकट करत असते. आली आता माझी बहीण ऐकून घ्यायला माझं. थांब, तुझ्या सगळ्या गोष्टी सांगतो तिला. आणि जान्हवी हिला ना, ही सासरी असल्याचा फील दे ग जरा. हळूहळू सगळ्यांनाच आपल्या बाजूला केलंय हिने. जान्हवी खटकन हसली. नाही रे, तुझं माहेरपण आता मीच आहे हे कबूल. पण तिचं सासर हे नाही राहिलं आता. तिचं हे घर संसार नावाचा वटवृक्ष झालाय, ज्याच्या गर्द सावलीत आपण माझं तुझं माहेरपण जगतो आणि ती अजूनही तुझं माझं माहेरपण जपते. भाऊ आणि बहिणीने माहेरपण भरभरून अनुभवलं आणि ते जपलं वहिनीने. मग या रक्षाबंधनाला बहीण भावातलं माहेरपण अनुभवा ना, कारण बहीण ही भावासाठी माहेरपण असते. रक्षाबंधनाच्या शुभेच्छा.